ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. थोडी वाकडी चाल चालतो त्याला बाजूला करणं ठाकरे गटाला आधी समजलं असतं तर ही वेळ आली नसती. विजय वडेट्टीवार. सुधाकर बडगुजर यांच्याविषयी बोलताना आमदार विजय वडेट्टीवार म्हणाले, पक्षविरोधी कार्यवाही केल्यामुळे त्यांनी निर्णय घेतला असेल तर तो ठाकरेंच्या शिवसेनेचा प्रश्न आहे. पण शिवसेनेला आता शहाणपण सुचलं की जो थोडीही वाकडी चाल चालतो त्याला बाजूला केलं तर शिवसेनेची ही स्थिती झाली नसती, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
मदर डेअरीची जागा अदानीला देण्यात आली काय?
कुर्ला येथील मदर डेअरीची 21 एकर जागा अदानीला दिली. मुंबईतील ही 11वी जागा आहे जी अदानीला आता हस्तांतर केलेली आहे. आणि या एकूण जागेची किंमत आता मार्केट रेट जर आपण काढला तर ती 10 लाख कोटीपेक्षा अधिकची जागा ही आता अदानींच्या घशात टाकलेली आहे. कारण काय सांगितलं जातं की आम्ही धारावीच्या पुनर्वसनासाठी दिले, पण हे अत्यंत चुकीचं आणि खोटारडेपणा आहे. ही जागा दिली त्याला टावर उभे करायसाठी, रिअल इस्टेटचे टावर उभे करायसाठी. काय कुर्ल्याच्या डेअरीच्या त्या प्राईम लोकेशनच्या जागेवर, 21 एकर जागेवर, ज्याची किंमतच आता मुळात 25,000 कोटी रुपये आहे, या जागेवर तिथे जाऊन त्या धारावीच्या लोकांचे घर बांधणार आहे. कुणाला मूर्ख बनवत आहे आणि कुणाला मूर्ख बनवून लोकांची दिशाभूल करताय? अरे मुंबई विकली, महाराष्ट्र गहाण ठेवलाय अदानीकडे, ही परिस्थिती आणून ठेवलेली आहे. आणि सर्व सरसकट जागा वरून आदेश येतो आणि खालचे लोक सगळे महाराष्ट्रातील त्या आदेशाचं पालन करतात. हुजरेगिरी करून महाराष्ट्राला पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचं पाठ सुरू आहे.
भाऊ, राज्यात म्हणजे प्रामुख्याने विदर्भात जिथे जिथं बोगस बियाणं पकडल्या निष्पन्न झालेला, ते अमरावती असू द्या, नागपूर जिल्ह्यात असू द्या, यवतमाळ जिल्ह्यात असू द्या, गुजरातमधून मोठ्या प्रमाणात बोगस.
नाही, मला गुजरातमधून ड्रग्ज येतात, गुजरातमधून बोगस बियाणे येतात, हे सर्व गुजरातमधूनच काय येतात याचा प्रश्न महाराष्ट्रातील लोकांना पडला आहे. खरंच हे बोगसगिरी गुजरातमध्ये चालली आहे का, की बोगस नेतृत्वामुळे इकडे काय ते होत आहे का? हे सगळं गुजरातवरच काय येतात? हे सर्व जे होत असताना सरकार काय झोपली आहे का? गुजरातमधून येऊ देत किंवा आंध्रामधून येऊ देत, तेलंगणामधून येऊ देत, बोगस बियाणे महाराष्ट्रात येतातच कशी? हे मंत्री काय करतात? सरकार काय करतं? शेतकऱ्यांचा जीव चाललाय, अवकाळी पावसाने त्यांचा होता नव्हता गेलाय आणि पुन्हा बोगस बियाणाचा मार झाला तर खरीप पिकावर त्याचा परिणाम होईल आणि शेतकरी पुन्हा आत्महत्या करेल. अरे हे आत्महत्या काय, यांना लाजही वाटत नाही. शेतकरी मेला काय गेला काय, यांचा रोजचा मीटर जोरात सुरू आहे. 15% दर गेलाय आता, 10%, 5% होते, 7% झाले, 10% झाले, आता 15%, काही डिपार्टमेंट तर 20% मंत्री मागत आहे. आता हे सगळं लुटून साफ करून ठेवतील, कळेल येणारे दिवस.